आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आज अंडर नाईन्टीन इंडिया विरुद्ध अंडर इंग्लंड यांच्यात युथ ओडीआय सिरीजमधील पाचवा आणि अंतिम सामना होणार आहे. अंडर नाईन्टीन भारतीय संघाला हा सामना जिंकून देण्याची, विजयी चौकार लगावण्याची संधी आहे. तर दुसऱ्या बाजूला यजमान इंग्लंडचा हा सामना जिंकून मालिकेचा शेवट विजयानं करण्याचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे अंतिम सामन्यात क्रिकेट चाहत्यांना रस्सीखेच पाहायला मिळण्याची शक्यता आहे. भारतीय कसोटी संघाने इंग्लंडमध्ये शुभमन गिल याच्या नेतृत्वात दुसऱ्या कसोटी सामन्यात तीनशे छत्तीस धावांनी ऐतिहासिक विजय मिळवलाय. तर Team India ने इंग्लंडसमोर विजयासाठी सहाशे आठ धावांचं आव्हान होतं, पण आकाशदीप आणि मोहम्मद सिराज या वेगवान गोलंदाजांच्या जोडीनं इंग्लंडला अडुसष्ट पूर्णांक एक ओव्हरमध्ये दोनशे एकाहत्तर रन्सवर थांबवत विजय मिळवलाय. तर भारताने यासह पाच सामन्यांच्या मालिकेत एक एक अशी बरोबरी करत लीड्समधील पहिल्या पराभवाची परतफेड केली आहे. कोलंबो येथे खेळल्या गेलेल्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात बांगलादेशने श्रीलंकेचा सोळा धावांनी पराभव केलाय. या सामन्यात बांगलादेश संघानं प्रथम फलंदाजी करत पंचेचाळीस पूर्णांक पाच षटकात दोनशे अठ्ठेचाळीस धावा केल्यात. तर प्रतिउत्तरात यजमान श्रीलंकेचा संघ अठ्ठेचाळीस पूर्णांक पाच षटकात दोनशे बत्तीस धावा करून सर्वबाद झालाय. पहिल्या कसोटीप्रमाणे ऑस्ट्रेलियाने दुसऱ्या कसोटीतही वेस्ट इंडिजचा सहज पराभव करत मालिकेत दोन झिरो असे निर्भेळ यश संपादन केलंय. त्या ऑस्ट्रेलियाच्या दोनशे सत्याहत्तर धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना विंडीजचा दुसरा डाव एकशे त्रेचाळीस धावात आटोपलाय आणि ऑस्ट्रेलियाने एकशे तेहतीस धावांनी कसोटी जिंकले. तर विंडीजकडून कर्णधार रोस्टन चेसने सर्वाधिक चौतीस धावा केल्यात. जागतिक क्रमवारीत पहिल्या स्थानावर असलेला व पॅरालिम्पिक विजेता हरवीन सिंग याने दोन सुवर्ण पदकांची कमाई करताना पॅरा आशियाई अजिंक्यपद तिरंदाजी स्पर्धेमध्ये भारतासाठी मोलाची कामगिरी केली आहे. तर भारताने या स्पर्धेमध्ये तीन सुवर्ण, तीन रौप्य व तीन ब्रॉन्झ असे एकूण नऊ पदकांवर मोहर उमटवत पदतालिकेत दुसरं स्थान पटकावलंय. दोन वेळच्या युवा जागतिक विजेते साक्ष्य चौधरीनं कझाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या जागतिक बॉक्सिंग चषक स्पर्धेत दमदार पंच लगावत हिंदुस्थानच्या सुवर्ण पदकाचं खातं उघडलंय. तर महिलांच्या चोपन्न किलो गटाच्या अंतिम फेरीत तिने अमेरिकेच्या योसलिन पेरेझवर एकतर्फी वर्चस्व गाजवत सर्व पंचांकडून एकमतानं विजय मिळवलाय.
नाशिक उझबेकिस्तान येथे नुकत्याच सुरू झालेल्या एकोणतीसव्या आशिया युथ टेबल टेनिस अजिंक्यपद स्पर्धेत नाशिकच्या तनिषा कोटेचा हिने देशाला पदक जिंकून दिलंय. तर भारताच्या अंकुर भट्टाचार्यजी यांच्या साथीनं मिश्र दुहेरीत तनिषाने कांस्य पदकाची कमाई केली आहे. तर तनिषा कोटेचा हिने आतापर्यंत कनिष्ठ गटाच्या राष्ट्रीय स्पर्धेसह सर्व जागतिक कनिष्ठ गट स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करताना प्रत्येक स्पर्धेत पदक जिंकून दिलंय. कॅनडा ओपन सुपर तीनशे बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत भारताच्या किदांबी श्रीकांतला जपानच्या केंटा निशिमोतोकडून एकवीस एकोणीस, चौदा एकवीस, अठरा एकवीस असा पराभव पत्करावा लागलाय. त्याच्या पराभवामुळे भारताचे कॅनडा ओपन मधील आव्हान संपुष्टात आलंय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.